लग्न म्हणजे आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा. सुयोग्य जोडीदार मिळवण्यासाठी प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करत असतो, पण अनेकदा योग्य जोडीदार मिळण्यात बऱ्याच अडचणी येतात. काही लोकांचे ज्योतिषशास्त्रानुसार गुण जुळत नाही, तर काहींना वय उलटून जातं तरी मनासारखा जोडीदारच मिळत नाही. अशा परिस्थितीत लग्न न होणे किंवा काही कारणाने उशिरा लग्न होणे हा आई वडिलांसाठी मोठा चिंतेचा विषय बनतो. यामध्ये बहुतेकदा जन्मकुंडली, वर-वधूचे गुण, दोघांच्या पत्रिकेमधील ग्रहांची स्थिती ही कारणं असतात. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु आणि शुक्र हे ग्रह लग्नांसाठी जबाबदार असतात. जर हे दोन्ही ग्रह बलवान असतील तर वैवाहिक जीवनात कोणत्याच अडचणी येत नाही. तसंच मुलाच्या किंवा मुलीच्या पत्रिकेत शनी, मंगळ आणि सूर्य चुकीच्या ठिकाणी असतील तर वैवाहिक जीवनात अडथळे येऊ शकतात. ज्योतिषशास्त्रात पत्रिकेत असणारे हे गुण दूर करण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. एखाद्याच्या जन्माच्या वेळी ग्रह आणि ताऱ्यांची स्थिती नातेसंबंधांसह जीवनाच्या विविध पैलूंना आकार देत असते. वैदिक ज्योतिषशास्त्रामधील जन्मकुंडली ही बारा घरांची बनलेली असते. प्रत्येक घराचे स्वतःचे वेगळे गुणधर्म आणि वैशिष्ट्ये आहेत. यामध्ये सातव्या घराचा विवाह, शत्रुत्व आणि मैत्री यासारख्या नातेसंबंधांच्या पैलूंवर प्रभाव पडत असतो. विवाहाच्या दृष्टीने आपल्या जोडीदाराशी आपल्या नातेसंबंधांचे स्वरूप सातव्या घराद्वारे परिभाषित केले जाते. यामधून आपण आपल्या जोडीदाराशी कितपत जुळवून घेऊ शकतो, त्याचबरोबर नातेसंबंधात आपण किती समाधानी असू आणि या व्यक्तीबरोबर संतती प्राप्तीचे योग आहेत की नाही याचा देखील निकष लागत असतो. विवाह कुंडली विवाहातील गुंतागुंतीची चर्चा असते. ही कुंडली आपल्या आयुष्यातले प्रेमाचे स्वरूप आणि वैवाहिक जीवनावर परिणाम करू शकणाऱ्या भिन्न परिणामांचा अभ्यास करत असते. ज्योतिषशास्त्रानुसार नवकुंडली ही व्यक्तीच्या जीवनसाथीसह वैवाहिक जीवनाची गुणवत्ता अचूकपणे सांगत असते. जर एखाद्या व्यक्तीच्या नवकुंडलीत दोष असतील तर त्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात अडथळे निर्माण होतात. तसंच व्यक्ती शनीच्या महादशांमधून जात असेल, मनाचा कारक असणारा चंद्र कुंडलीत शुक्रासोबत केंद्रस्थानी असेल आणि मंगळ व शनीची युती होऊन या दोन ग्रहांपैकी कोणत्याही एका ग्रहाची चंद्र किंवा शुक्रावर दृष्टी असेल तर अशा व्यक्तींचा विवाह होण्यास विलंब होत असतो. शुक्र आणि गुरुचे स्थान सूचित करते की एखादी व्यक्ती लवकर लग्न करणार आहे की उशिरा. मंगळ हा विवाहासाठी महत्त्वाचा ग्रह मानला जातो. ज्याच्या कुंडलीत मंगळ दोष असतो त्याचे लग्न उशिरा होत असल्याचे सांगितले जातं. विवाहाच्या आधी ज्योतिषतज्ञांकडून कलथरा दोषही तपासून घ्यावा. म्हणजे सातव्या घरात सूर्य, मंगळ, शनी आणि राहूची स्थिती काय आहे ते समजते.
ज्यांच्या कुंडलीत पितृदोष असेल त्यांचेही उशिरा लग्न होण्याची शक्यता असते. एखाद्या व्यक्तीच्या जन्मतक्त्यामध्ये विविध ग्रहांच्या स्थानांमधील परस्पर संवाद जटिल आणि सूक्ष्म असतात. काही कॉन्फिगरेशन विवाहात विलंब दर्शवतात. वैयक्तिक जन्मचार्टच्या पलीकडे ज्योतिषी ज्योतिषशास्त्रीय घटनांचे परीक्षण करतात, जसे की प्रतिगामी आणि ग्रहण, जे सामूहिक ऊर्जेवर प्रभाव टाकतात असं मानलं जातं. विवाहातील विलंब दूर करण्यासाठी काही ज्योतिषीय उपाय केले जाऊ शकतात. प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी किमान एकशे आठ वेळा वटवृक्षाला प्रदक्षिणा घालावी. तसेच शक्य असल्यास प्रत्येक गुरुवारी गंगाजलमध्ये हळद टाकून त्यातील पाणी वडाच्या, केळीच्या आणि पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे आणि केळीच्या झाडासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. ज्योतिषशास्त्रानुसार विवाहातील विलंब दूर करण्यासाठी झोपण्याच्या दिशा सुधारायला हव्या. मुलींनी उत्तर पश्चिम दिशेला झोपणे योग्य आहे. घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात झोपणे टाळावे. झोपताना डोके उत्तरेकडे आणि पाय दक्षिणेला असावे. तर मुलांनी ईशान्य दिशेला झोपावे. दक्षिण, आग्नेय आणि नैऋत्य दिशेला झोपणे टाळावे. विवाह योगामध्ये झोपेची दिशा देखील महत्त्वाची भूमिका बजावते. यासोबतच शक्य असल्यास गुलाबी चादर किंवा गुलाबी कपडे परिधान करून झोपावे. याशिवाय तरुण तरुणींनी दर गुरुवारी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून अंघोळ करावी. तसेच अंघोळीच्या पाण्यात गुलाबाची पाने टाकून अंघोळ केली तरी शुभ मानलं जातं. सलग सोळा सोमवार उपवास करणे हे लग्नाच्या विलंबासाठी अगदी प्रभावी उपाय आहे. मुलींनी किंवा मुलांनी कोरे कपडे घालावे, देवाची पूजा करावी आणि उपवासाच्या दिवशी देवाला जल अभिषेक करावा. तुमच्या पत्रिकेत राहूची दशा असेल तर दुर्गा देवीची पूजा करावी. ज्योतिषशास्त्रानुसार गायींना चारा दिल्याने आपला बुध मजबूत होण्यास मदत होते. गायींना विशेषतः हिरवे गवत किंवा पालेभाज्या खाऊ घालणे हा वैवाहिक विलंब दूर करण्याचा एक उपाय आहे. मनासारखा जोडीदार लवकर मिळवण्यासाठी गौरीशंकर मंत्राचा जप करणे फायदेशीर ठरते. वैवाहिक विलंब दूर करण्यासाठी पुरुष आणि स्त्रिया दोघेही दररोज शिवपार्वती श्लोकांचे जप करू शकतात. माता पार्वतीच्या पूजेवेळी विवाह योग्य मुलींना सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. विवाहाशी संबंधित मनोकामना पूर्ण करण्यासाठी दर गुरुवारी भगवान विष्णूंच्या मंदिरात जाऊन स्वच्छता करावी. तसेच भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीची पूजा करावी. त्याचबरोबर दररोज सकाळी गणपतीसोबत रिद्धी सिद्धींची पूजा करावी. दर शुक्रवारी शुक्र ग्रहाची प्रार्थना करावी. रोज आदित्य हृदय स्तोत्रम वाचल्याने लग्न जुळण्यास मदत होते. हे मुलगा किंवा मुलगी दोघांनाही लागू होते. जन्मपत्रिकेत दोष असल्यास सुंदरकांड वाचावे.
विवाह समस्यांवर उपाय म्हणून मुलीने पिवळा नीलम वापरावा तर मुलाने हिऱ्याचा वापर करावा. मुलीने रोज कात्यायनी देवीचा मंत्र जप करावा. मुलाला सप्तशती चंडीतील पटनी प्राप्ती मंत्राचा जप करण्याचा सल्ला दिला जातो. राधाकृष्ण, शिवपार्वती किंवा वेली मुरुगनच्या मंदिरात विवाह सोहळा आयोजित करणे शुभ मानले जाते. घरातील वास्तुदोष दुरुस्त केल्यानेही वैवाहिक समस्या दूर होण्यास मदत होते. दररोज दुर्गा सप्तशतीतील अर्गलास्त्रम स्तोत्राचे पठण करावे. तसेच देवघरात पूजेच्या ठिकाणी श्रीकृष्णाच्या मूर्तीची स्थापना करावी. मांगलिक मुलांनी मंगळवारी हनुमानाला सिंदूर अर्पण करावा. मांगलिक मुलगा किंवा मुलगी यांच्या खोलीत लाल किंवा गुलाबी रंग असावा. गुलाबी, पिवळा, हलका जांभळा किंवा पांढरा अशा हलक्या रंगांच्या बेडशीटवर झोपणे योग्य राहते. पलंगाखाली कोणतीही लोखंडी वस्तू ठेवून झोपणे टाळावे. खोलीत सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी खोली स्वच्छ आणि गोंधळमुक्त असावी. गुरुवारी भगवान बृहस्पतीची पूजा करावी. लवकर लग्नासाठी गुरुवार व्रत पूर्ण विधिविधानाने पाळावे. बृहस्पती देवाच्या पूजेने कुटुंबाला परम सुख आणि शांती मिळते. गुरु बृहस्पती देव यांच्या कृपेने वैवाहिक जीवनाशी संबंधित समस्यांपासून लवकर सुटका होते. जर तुमच्या घरात कोणाचे लग्न होत नसेल किंवा लग्नाला विलंब होत असेल तर यापैकी उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. आणि तुमच्याकडे आणखीन काही उपाय असतील तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा.